हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आत्ता मी बनवत आहे बांगड्या. तर त्या दिवशी मी साडी पिन बनवलेली होती एक निऱ्या पिन, तर ती तुम्हाला दाखवली होती. ही पिन बघू शकता. तर आत्ता झालेल्या आहेत आपल्या ह्या चार पिना. तर ह्या पण मी तुम्हाला दाखवते, कारण की अजून भरपूर बनवायचे आहेत, पण आत्ता सध्याला झालेले आहेत चार. तर त्याच्यामुळं जास्त टायमिंग पण नव्हता, तर म्हटलं चला. आणि ह्या कलरच्या बांगड्या म्हणजे दोन सेट झालेले आहेत बांगड्याचे, पण अजून काही बनवायचे आहेत. तर म्हटलं हे आपण पूर्ण बनवायचे झाल्याच्यानंतर तुम्हाला दाखवते. तर तुमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. अगोदर बनवायला घेतलेले आहेत बांगड्या. तर मी आत्ता हा सेट आहे, म्हणजे मी तीन बांगड्याचा बनवते आणि आहे बॉटल ग्रीन. मला हा कलर खूप आवडतो. तर मी अजून ह्या कलरची आहे ना साडी पिन नाही बनवलेली, कारण की म्हणजे जो मला सध्या कलर आवडेल ना तसे मी आणलेले आहेत. म्हणजे भरपूर कलर आणलेत, तर सगळ्या कलरचा म्हणजे तेवढा मला अजून टायमिंग नाही भेटला. <coughs> 2-3 दिवस झालं कंटिन्यू काम चालू आहे, त्यामुळं व्हिडिओ काढायला पण जास्त टाईम नव्हता भेटत आहे. तर म्हटलं चला आता साहित्य कधी कधी जाऊन साहित्य आणावं लागतं, परत घरातलं काम, परत रुद्रांची सुट्टी असल्यावर रुद्रांश पण 2 दिवस मला खूप परेशान करत होता, त्याच्यामुळं तो झोपला तरच काही काही साहित्य बनवलेलं आहे. आणि आत्ता ना मी बांगड्याचा हा पूर्ण सेट झाला ना तर तुम्हाला दाखवते म्हणजे मी कसं डेकोरेट केलं आहे किंवा कशा बनवलेल्या आहेत ते. तर आता एवढी एक पूर्ण बांगडी झाली ना, तर मी तुम्हाला त्या दिवशी बनवलेल्या चार पिना आहेत, तर चार पिना दाखवते. खरं तर मी त्या एक डझन बनवणार होते, पण काय झालं की तेवढा टाईम नाही भेटला. आणि म्हटलं की म्हणजे सगळ्या वस्तू आहेत ना त्या मला अशा थोडं थोडं क्वांटिटीमध्ये बनवायच्यात. आत्ता मी बांगड्याचे सेट पण एक आता ही आहे 3 बांगड्याची, तर मी ह्याच्या अगोदर बनवलेली आहे 2 बांगड्याची एक बनवली आणि सिंगल बांगडीची एक बनवलेली आहे. आणि ही आहे 3 बांगड्याची. आणि आत्ता हा पूर्ण सेट झाला की नंतर बनवणार आहे 4 बांगड्याची. 4 बांगड्याची भरपूर मोठी होती आणि आपल्याला जर त्याच्यापेक्षा पण मोठी बनवायची असेल तर आपण 5 बांगड्याची पण बनवू शकतो. म्हटलं चला अगोदर हे पूर्ण सेट बनवूयात 4 बांगड्यापर्यंत, वाटल्यास तर 5 बांगड्याचा पण बनवेल, पण तो ना खूप मोठा होतो, त्याच्यामुळं तो नाही बनवणार आहे. तर आत्ता वाजलेत 5:30, म्हणजे भरपूर साहित्य केलं आहे मी तसं. एका व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण व्हिडिओ असेच बघत राहा, तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल की मी काय काय साहित्य केलेलं आहे. आणि ह्या आहेत पिना, हे एकदम सिम्पल डिझाईन आहे, ही पण मीच बनवलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये पण मी भरपूर डिझाईन बनवलेले आहेत वेगवेगळ्या. आणि जे मी रबर बँड बनवले होते गेल्या वेळेस त्याच्यामध्ये पण मी अजून थोडासा चेंज केलं आहे आणि अजून जास्त डेकोरेशन केलेलं आहे. तर ते पण अजून दाखवते, कारण की म्हटलं आत्ता पण ना एवढ्या बांगड्या बनवूयात, कारण की आता मला संध्याकाळपर्यंत हा एक 3 बांगड्याचा एक पूर्ण सेट आणि 4 बांगड्याचा आहे तो पूर्ण सेट बनवायचा आहे. आणि मग नंतर राहिलेलं म्हणजे म्हणजे पिना वगैरे म्हणजे मी आणून ठेवल्या तशा, साहित्य भरपूर आणलेलं आहे, पण अजून थोडंसं आणायचं आहे. तर म्हटलं जेवढं जेवढं आहे ना तेवढं तेवढं बनवूयात. ह्या तरी पण ना म्हणजे व्हिडिओमध्ये ना ह्याची क्वालिटी म्हणजे एवढा कलर ह्याचा छान नाही दिसत आहे. रिअलमध्ये एकदम बॉटल ग्रीन कलर आहे, सुंदर दिसतो. ह्याच्यामध्ये थोडासा म्हणजे व्हाईट व्हाईट कलर वाटतो जरा. रुद्राचा अभ्यास चालू आहे. आज सोमवार, आज ह्यांची सुट्टी नसती पण ह्यांनी आज सुट्टी घेतली आणि उद्या पण एक सुट्टी आहे. तर अजून उद्या मला जे मेन मार्केट आहे उद्या तर मला वाटते की काहीच बनवणं नाही होणार आहे, कारण की उद्या जायचं आहे बाहेर. त्याच्यामुळे म्हटलं चला आज तरी थोडंफार साहित्य बनवूयात. आणि अजून एक मी मोत्याचा पण कानातल्याचा सेट आहे तो पण बनवला आहे. ह्याला मला वाटते खूप वेळ लागेल. आता हे पूर्ण वर्क झालं तर नंतरच दाखवते तुम्हाला. आज तर काही रील्स पण नाही करणं झालं, कारण की आत्ता अंधार पडत आला आहे. तुम्हाला दाखवते, मला वाटतं ह्याला खूप वेळ लागेल, 2 मिनिटात बनवून घेते. आणि आत्ता अशा आत्ता म्हणजे रेसिपीचे जे आपले व्हिडिओ आहेत ते जे काढून ठेवलेले आहेत ना, तर तेच सध्या म्हणजे अजून एडिटिंग नाही करणं झाले, कारण की आत्ता सध्या मी जे हे साहित्य करायला घेतलेलं आहे ना तर हेच करणं चालू आहे. आणि जेवढे होतील ना तेवढे ह्याच्यात व्हिडिओ वगैरे काढणं चालू आहे. तर आत्ता सध्या तर मला नाही टाईम भेटणार आहे म्हणजे रेसिपीचे. तर मी आता 8 दिवस झालं व्हिडिओ काढणंच बंद केले, कारण की माझ्या मोबाईलमध्ये पहिलेच खूप जास्त रेसिप्या म्हणजे व्हिडिओ आहेत आणि तेच एडिटिंग नव्हते झाले, म्हणून म्हटलं की आत्ता थोडे दिवस नको आहे. आणि परत आत्ता हे जे नवीन साहित्य घेतलेलं आहे बनवायला, तर जेवढं होईल म्हणजे जेवढं व्हिडिओ वगैरे काढणं होईल, जेवढ्या रील्स वगैरे काढणं होतील तेवढं, म्हणून म्हटलं की पेस मोबाईलमध्ये राहणार नाही, आत्ताच मोबाईल हँग व्हायला लागला आहे. आणि त्याच्यामुळे म्हटलं की चला आता 2-3 दिवस म्हणजे हे पूर्ण मला जेवढं साहित्य बनवायचं आहे ना ते सगळं बनवायचं झाल्याच्या नंतरच मी परत रेसिपी आहे त्या बनवायला घेणार आहे. पण मला रेसिपीपेक्षा मला हे व्हिडिओ काढायला जास्त सध्या तरी आवडतात, म्हणून म्हटलं की ते थोडीशी मागं ठेवूयात. आणि हे डेली ब्लॉग्स आणि जे मी आत्ता साहित्य करते नवीन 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 नवीन, तर तेच तुमच्यासोबत शेअर करूयात. अगदी 2 मिनटाची राहिलेली आहे आणि एवढी झाली की मी लगेच पिना आहे त्या तुम्हाला दाखवते.
आणि सकाळी बनवलेल्या आहेत ना, सकाळी मी रुद्रांशला शाळेत सोडायला जायच्या अगोदरच बनवायला घेतल्या होत्या. म्हणजे शाळेत सोडायला तर हेच गेलते, पण म्हटलं की चला सकाळी सकाळी एक थोडंसं जास्त काम उरकतं आणि संध्याकाळी एक मग परत दुपारी वगैरे तर नाही होते जास्त करून. बघू शकता. हां, थोडंसं लांब धरलं ना तर सेम कलर आहे तसा दिसतो आणि थोडंसं फ्रंट घेतलं तर कलर थोडासा म्हणजे वेगळा दिसतो थोडासा. बघू शकता. मी ह्याच्या अगोदर पण भरपूर सेट बनवले होते, पण ते आहे ना ते म्हणजे तसेच आहेत अजून. फक्त मी कसे सेट बनवलेले आहे ते तुम्हाला दाखवले, कसे बनवायचे काय ते नव्हते दाखवले, कारण की मी ते सेट आहे जेव्हा मी व्हिडिओ वगैरे बनवत नव्हते तेव्हा बनवलेले आहेत. बघू शकता प्लेन पण किती सुंदर दिसते. आणि आता दाखवते तुम्हाला पिना अजून मला बनवायची. आता एक झाले, ह्याला आपण पूर्ण म्हणजे एक पण वेअर करू शकतो किंवा ह्याच्यामध्ये छोट्या छोट्या बांगड्या करून मोठा सेट पण तयार करू शकतो. तर आता आहे ही पिन, तर ही पिन मी तुम्हाला दाखवली. तर मला ना म्हणजे जास्त करून ना ह्याचं डेकोरेशन जास्त आवडले. आता दुसऱ्या कलरमध्ये हे पण मी एकदा डेकोरेशन करणार आहे. ही आहे पिंक. मला वाटते की मोबाईलमध्ये एवढं क्लॅरिटी नाही दिसत व्यवस्थित. बघू शकता खूप सुंदर आहे ही, तर मला खूप जास्त आवडली ती. ह्याच्यामध्ये नाही दिसत, एवढं व्यवस्थित नाही दिसत आहे, जी की रिअलमध्ये खूप सुंदर दिसते. हां, हा कलर थोडासा दिसतो, बघू शकता. सध्या अंधार पडायला लागला आहे, त्याच्यामुळं क्लॅरिटी एवढी नाही दिसत आहे. एका दिवशी ना म्हणजे सध्या तर जास्त करून पाऊसच चालू आहे. आणि ही एक खूप सुंदर सुंदर डिझाईन, अजून भरपूर डिझाईन आहेत पण त्या बनवायच्या. ही जरा थोडीशी क्लॅरिटी नाही दिसत आहे. हां, बघू शकता थोडंसं लांबून दिसत. तर आज बनवलेल्या आहेत ह्या पिना. तर ह्या तुम्हाला कशा वाटल्या मला पण हे कमेंट करून नक्की सांगा. ह्या मी सेल करायला पण ठेवणार आहे, पण सध्या बघूया थोडंसं अजून बनवूया. आणि सध्या तर काय ऑनलाईन सेल नाही करणार आहे, ऑफलाईनच करणार आहे. जेव्हा होईल ना ऑनलाईन तर तेव्हा बघूया. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला हे पण कमेंट करून नक्की सांगा. साडी पिना कशा वाटल्या हे पण कमेंट करून नक्की सांगा. आणि आत्ता ना मी जेवढं जेवढं नवीन नवीन साहित्य बनवणार आहे ना ते तुमच्यासोबत सगळं शेअर करते. तर आत्ताच्या पुरता एवढ्याच बनवल्या. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्यासाठी बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्ससोबत पण नक्की व्हिडिओ शेअर करा.